बघा, वडील व मुलगा यांच्या आजच्या वयाची बेरीज 40 वर्ष आहे. जेव्हा मुलाचं वय हे वडिलांच्या आजच्या वया एवढं होईल तेव्हा त्यांच्या वयाची बेरीज 88 वर्ष होईल, तर मुलाचे आजचे वय किती वर्ष आहे असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. आता गणितानं स्पष्ट केलेल्या बाबी अशा, वडील मुलगा यांच्या आजच्या वयाची बेरीज 40 वर्ष. आता वडील आणि मुलगा यांची आजची वय काय हा प्रश्न मनाशी विचारा. त्यांची आजची वय काय बाबा? उदाहरणार्थ वडिलांचं आजचं वय एफ समजायचं. आता एफच का समजायचं, तर या वडिलाला इंग्रजीमध्ये फादर असं आम्ही म्हणतो. वडिलांचं आजचं वय एफ. बर, मुलाचं आजचं वय किती बाबा? तर मुलाचं आजचं वय यस समजायचं. काय यस समजायचं, तर या मुलाला सन असं म्हणतात, फादर सन. ओके, मग त्यांची आजची वय एफ एस. मग आता आम्ही असं एक समीकरण बनवू शकतो की एफ अधिक एस बराबर 40. दोघांच्या आजच्या वयाची बेरीज इथं गणितानं दर्शवली. वडील मुलगा यांच्या आजच्या वयाची बेरीज 40 वर्ष. मग ही माहिती समीकरणबद्ध केली सर. पुढं गणित म्हणते जेव्हा मुलाचं वय वडिलांच्या आजच्या वया एवढं होईल, मात्र केव्हा होईल? जेव्हा मुलाचं वय हे वडिलांच्या आजच्या वया एवढं होईल. केव्हा होईल? केव्हा मुलाचं वय वडिलांच्या आजच्या वया एवढं होईल? त्याचं उत्तर असं, त्याच्यासाठी काही वेळ जाऊ द्यावा लागेल, काही काळ जाऊ द्यावा लागेल. म्हणजे कालांतराने. याचा अर्थ असा की कालांतराने. मग आता काळ म्हणजे काय, तर ज्याला इंग्रजीमध्ये आम्ही टी म्हणतो, टाइम. मग आता कालांतरानं ते होणार मुलाचं वय वडिलांच्या वया एवढं. मग कालांतरानं त्यांची वय, कालांतरानंतर नंतरची वय कोणाची? मुलाचं कालांतरानंतर वय काय असणार, तर यस अधिक टी हे मुलाचं.
आता काही काळ गेल्यानंतर वडिलांचं हे वय वाढणार, म्हणून वडिलांचं वय काय तर एफ अधिक टी असेल. काही काळ गेल्यानंतर, काही वर्ष उलटल्यानंतर मुलाचं वय वडिलांच्या आजच्या वया एवढं होईल. केव्हा होईल ते? तर आम्ही असं म्हणू शकतो आता की एस अधिक टी बराबर एफ. काही काळ उलटल्याच्या नंतर, काही वर्ष उलटल्याच्या नंतर मुलाचं वय हे वडिलांच्या आजच्या वया एवढं होणार. म्हणजे दुसरं समीकरण इथं असं बनू शकते की जसं की यस अधिक टी अधिक एफ अधिक टी, तेव्हा बेरीज व्हायला लागली त्यांच्या वयाची 88 वर्ष. जेव्हा मुलाचं वय वडिलांच्या आजच्या वया एवढं होईल, ते केव्हा होणार आहे? तर काही काळ गेल्यानंतर. मात्र तेव्हा त्या वडिलांचं वय सुद्धा वाढलेलं असेल. वडिलांचं आजचं वय एफ आहे, त्याच्यामध्ये टीची भर म्हणजे काही काळांची, काही वर्षांची भर पडली. जेव्हा मुलाचं वय वडिलांच्या आजच्या वया एवढं होईल तेव्हा त्यांच्या वयाची बेरीज 88 वर्ष. याला सोडवा. हे सोडवत असताना लेकरांनो इथं एस टी आणि बराबर एफ, या टीला जर एकटं केलं तर एफ कडे जाताना एस वजा स्वरूपात मांडावे लागतात. हे टीचं समीकरण जे नवं तयार झालं ते या टीच्या ठिकाणी मांडा. म्हणजे एस अधिक टी म्हणजे काय आहे तर एफ वजा एस आहे. आता इथं अधिक चिन्ह एफ अधिक टी म्हणजे काय आहे तर एफ वजा एस आहे. एफ वजा एस समोर 88, लक्षात घ्या. म्हणजे याला कंसातून जर काढलं एस अधिक एफ अधिक वजा वजा एस अधिक एफ अधिक एफ अधिक वजा वजा एस. आता किती एफ आहेत बघा बरं, अधिक असलेले एफ 2 आणि 3 एफ आहे. हे अधिक एस वजा एस कटले, एक संख्या अधिक एक संख्या वजा, एक पद अधिक एक पद वजा असेल तेव्हा त्या दोन्ही पदांची सारख्या असतील तर दोन्ही संख्यांची काटाकाटी होते. म्हणजे एफ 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 3 एफ 3 एफ आणि इथे एक वजा एस उरला, वजा एस बराबर 88. हे समीकरण दुसरं तयार झालं. समीकरण एक तयार झालं होतं बघा हे इथं, दोघांच्या वयाची आजची बेरीज 40 वर्ष. जेव्हा मुलाचं वय वडिलांच्या आजच्या वया एवढं होईल तेव्हा दोघांच्या वयाची बेरीज किती? 88. समीकरण 2 तयार झालं. आता काय करायचं सर लेकरांनो, समीकरण 1 आणि समीकरण 2 यांची फक्त बेरीज करा.
यांची बेरीज करा. समीकरण 1 इथं मांडा. एफ अधिक यस बराबर 40 हे वर्ष समीकरण 1. समीकरण 2 3 एफ वजा एस बराबर 88 वर्ष. यांची बेरीज करायची म्हणजे काय होणार हो? इथं अधिक चिन्ह येणार, हे अधिक एस वजा एस खलास होणार. 3 एफ आणि एफ म्हणजे काय तर 4 एफ, ही बेरीज 128 वर्ष. आता तुम्ही जर एफ ले एकटं करता तर 128 कड जाताना 4 भागीला, म्हणजे एफ बराबर काय हो तर हा 4 तिरी 12 आणि 4 दोन्ही 8, 32 वर्ष. लक्ष द्या, म्हणजे 4 दोन्ही 8, 4 तिरी 12, एफ म्हणजे 32 वर्ष. हे एफ म्हणजे काय तर त्या वडिलांचं आजचं वय, त्यासाठी वापरलेलं चलपद म्हणा. या वडिलांचं आजचं वय 32 वर्ष आहे. आम्हाला विचारलं मुलाचं आजचं वय किती. आम्हाला जो मुख्य प्रश्न विचारला की मुलाचं आजचं वय, त्यासाठी समीकरण 1 मध्ये मिळाल्या एफ ची किंमत टाका, एफ ची किंमत ठेवा. समीकरण एफ 1 आहे लेकरांनो, एफ अधिक एस बराबर 40. आता एफ ची किंमत 32 आहे, म्हणजे 32 अधिक एस बराबर 40. एस ला एकटं करा, 40 कडे जाताना 32 वजा स्वरूपात का मांडायचे? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत अधिक असेल वजा मांडा. 8 वर्ष हे यस काय आहे तर त्या मुलाचं आजचं वय किती यासाठी वापरलेलं चलपद. 8 वर्ष हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. लेकरांनो, अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा संभाव्य प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.